बाजारभोगाव तालुका पन्हाळा परिसरात रान गव्यासह बिबट्यांचा वावर वाढला आहे. गव्यांचे हल्ले वाढल्याने शेती करणं जीव घेणं ठरू लागलंय. गव्यांचे कळप शेतीचे नुकसान करत असताना आता बिबट्याचीही भर पडली आहे. वन विभागाकडून सक्षम उपाययोजना राबवल्या जात नाहीत, त्यामुळे स्थानिक वन कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागत आहे. गुरुवारी रात्री बाजारभोगावच्या बाजारपेठेतून बिबट्या गेल्याचं निदर्शनास आलं. त्याच्या बंदोबस्ताची मागणी करूनही कोणतीही ठोस उपाययोजना वन विभाग राबवत नसल्याच्या निषेधार्थ बाजारभोगाव वनपाल कार्यालयाला रात्री टाळं ठोकण्यात आलं. शुक्रवारी सकाळी वनपाल राजेंद्र रसाळ यांना उपाययोजनेविषयी विचारणा करण्यात आली. मात्र ठोस उत्तर न मिळाल्याने संतापलेल्या शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला. प्रवाशांना त्रास होऊ नये म्हणून अर्ध्या तासातच रास्ता रोको मागं घेण्यात आला. वन विभाग व प्रशासनाच्या विरोधात घोषणा करण्यात आल्या. शेतकऱ्यांचा उद्रेक होण्याआधी वन विभागानं उपाययोजना कराव्या, अन्यथा दोन दिवसानंतर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान दुपारी पन्हाळा परिक्षेत्र वनाधिकारी अजित माळी यांना निवेदन देण्यात आलं. त्यांच्यासमोर शेतकऱ्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी कुंभी कासारी साखर कारखान्याचे संचालक पी डी पाटील, नितीन हिरडेकर, रोहन गुरव, रणजित पाटील, भिकाजी पाटील, प्रकाश दाभोळकर, गणपती पाटील, रघुनाथ पाटील, संजय खवळे, बाबुराव डेगळे, संदीप पाटील, प्रकाश पाटील, संदीप मगदूम, विकास खोत, अमर धनवडे, निशिकांत पाटील, विनोद चव्हाण आदीसह परिसरातील शेकडो शेतकरी उपस्थित होते.
चा त्रास होता. त्या अनुषंगानं बऱ्याच वेळा या भागातून आंदोलन झाले ते, निवेदन देऊन झाले ते. त्याबरोबर आत्ता आणि बिबट्या त्रास चालू झाला आहे आणि पाळवाडी बिब आणि पाटवाडमध्ये बिबट्यानं कुत्री मारल्यात आहे. आणि <clears throat> या सगळ्या पार्श्वभूमीवर मंगळवारी तीस तारखेला आमदार नरके साहेबांच्या नेतृत्वाखाली या सर्व भागातून पन्हाळा, बावडा आणि करवीरमधून पन्नास साठ लोकांचं शिष्टमंडळ आदरणीय कलेक्टर साहेब आणि डी ओ साहेबांना भेटलं होतं. आणि त्यावेळेला ह्या भागासाठी तातडीच्या अंमलबजावणी तुम्ही करावी की बाबा तुमच्या हा भाग अ, अति संवेदनशील भाग समजून तुमच्या विभागातर्फे काय जे असतील क न- तुमच्या अ, क- उपाययोजना त्या इथं भागात लागू कराव्या अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. शिवाय कलेक्टर साहेबांनी पण त्यावेळेला सांगितलं होतं की या भागात अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या काही बंदुका जमा केल्यात त्या बंदुका आम्ही परत द्यायची कारवाई करूया. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि अ, आदरणीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं शिष्टमंडळ भेटलं होतं डेपो साहेबांना. परंतु दोन दिवसामध्ये इथल्या जे बाजारभागाचा अ, खा ऑफिस पोस्ट पोस्ट फॉरेस्ट ऑफिस आहे त्यांच्याकडं स्टाफ मर्यादित आहे, त्यांच्याकडे साधनं कोणती नाहीत. कारण आम्हाला अपेक्षा होतं की जिल्हा लेवलवर अथवा तालुका लेवलवरून या लोकांसाठी इथं त्यांनी मोठ्या प्रमाणावर वस्ती ठेवावी आरेपोनी आणि मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ गोळा करून ज्या ठिकाणी असा प्रसंग घडेल बिबट्याने गावाया त्या ठिकाणी मनुष्यबळ पाठवून आवश्यक ते त्यांच्यावर साधनं देऊन मनुष्यबळ पाठवावी आमची अपेक्षा होती. कारण असं, असं काही घडलं नाही दोन दिवसात. आणि कालच आत्ताची गोष्ट आहे की बाजारभावाच्या बाजारपेठेमध्येच बिबट्या घुसला. जोपर्यंत एखादी वाईट घटना घडत नाहीत तोपर्यंत आपण जाग नाही होणार का? आम्ही प्रत्येक प्रतिबंधात्मक कारवाई करा, जे आहेत ते गवे कावड्यातून बाहेर काढा आणि बिबट्या कुठे जिथे आहे ते लोकेट करा बिबट्या आणि ते बिबटे बंदिस्त करायचं कारवाई करा, यासाठी आम्ही सगळे भेटलो होतो. तशी कोणतीही मोठ्या प्रमाणात कारवाई यांच्याकडून दिसत नाही. मला वाटतं भविष्यात आमच्या इथं काय ते वाईट घडावं याची वाट फॉरेस्ट खातं बघते काय याची मला कल्पना नाही. त्यासाठी आम्ही रात्री अक्षय लिटरली या बाजारामधले शंभर सव्वाशे युवक त्या बिबट्या शोधत होतो. आम्ही स्वतः रात्री अकरा पर्यंत रस्त्यावर होतो. मग इथं खूप मोठ्या प्रमाणात प्रक्षोभ झाला असता माणसांचा, कारण आम्हीच मध्यस्थ करून थांबवलं. फक्त त्यांनी ऑफिसला कुलपं घालल्यावर ते गणित थांबलं. तर ऑफिस जावळे ऑफिस पुढे असं मुलांचा तरुणांचा खूप मोठा राग होता. आम्ही थांबवलं, सकाळी यांना विनंती केली, सकाळी अधिकारी आलेत, तर त्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे कोण न आल्यामुळं प्रतिकात्मक रूपात आम्ही बाजारावर सरपंच रोहन गुरव आम्ही सर्वांनी मिळून इथे एक प्रतिकात्मक आंदोलन केले रस्ता रोकोचं. यापुढं या आजच्या दिवसात तर यांच्याकडून कोणत्या प्रमाणात कारवाई झाली नाही या बिबट्यांच्या आणि गव्याच्या संदर्भात, तर दोन दिवसात खूप मोठं जन आंदोलन छेडलं जाईल. त्यावेळी आम्ही कोणत्याही माघार घेणार नाही. आमची एवढीच विनंती आहे की माणसाचा आणि बिबट्याचा जो संघर्ष चालू आहे गव्यांचा तो शासनावर व्हायला नको. शासनानं आमच्या खांद्याला खांदा लावून यातून मार्ग काढून द्यावा. तातडीनं तुम्ही काय ते करताय एवढं तरी आम्हाला दिसू दे, झाला नुकसान आम्ही सोसायला तयार आहे, खरं तुम्ही कायच करत नाही असं दिसतंय, ते वाईट आहे. आणि यापुढे माझी विनंती आहे की त्यांनी या बाबतीत तातडीने लक्ष घालून हा भाग अतिसंवेदनशील समजून फॉरेस्ट खात्यात जे काही क्रायटेरिया आहेत ते तर राबवावेत. माझी आदरणीय कलेक्टर साहेबांना विनंती आहे की त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे काही लोकांच्या जमा केलेल्या बंदूक असतील त्या द्याव्यात, जेणेकरून काल बिबट्या तुमचे कोण अधिकारी नसताना आम्ही पण त्याला जर एखाद्या माणसाचा बळी जाण्यापेक्षा मारू शकलो असतो. खरं म्हणजे आमची विनंती आहे की तुम्ही काहीतरी कारवाई करा आमच्याकडे जाण्यापेक्षा, तेव्हा तातडीने त्यावरती उपाययोजना व्हावा एवढी आमची तुम्हाला विनंती आहे. अन्यथा दोन दिवसानंतर शुक्रवारनंतर खूप मोठं जन आंदोलन उभा करण्यात तयार आम्ही राहू आणि त्यावेळी मात्र कोणत्याही आम्ही माघार घेणार नाही.
बाजारभोगाव परिसरातील गौरड्यांचा व बिबट्यांचा त्रास गेले अनेक दिवस चालू आहे. महिन्याभरापूर्वी पोर्लेतर्फे बोरगाव येथील संदीप काटकर यांना गौरड्यानं आणि गंभीर जखमी केलं. त्याचनंतर परवाच एक पाच सहा दिवसापूर्वी किसरूमध्ये एक जणांचा बंडा खोतांचा यांचा मृत्यू झाला गौरड्याच्या हल्ल्यात. यापूर्वीही बाजारभोगाव परिसरात अनेक शेतकऱ्यांचा या गौरड्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. अनेक वेळा आम्ही आंदोलनं केली, अनेक वेळा आम्ही रस्ता रोको केला, पण शासनाचं काही डोळे उघडलेले नाहीत. काल रात्री बाजारभोगाव बाजारपेठेत व म मध्यवस्तीत बिबट्यानं प्रवेश केला. शासनानं व अधिकाऱ्यांनी कठोर भूमिका नाही घेतली आणि योग्य उपाययोजना नाही केली तर आम्ही दादांनी सांगितले त्याप्रमाणे दोन दिवसात जन आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडणार आहोत.